चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका शिवसुता भक्ता बहुतोषवी.
पाहिलं ना बाप्पाचं किती छान आदरातिथ्य आणि पूजा सुरू आहे. आणि मला तर खात्रीच आहे ह्या व्हिडिओसाठी तुम्ही किती उत्सुक असाल, कारण बाप्पा कोणाला नाही आवडत. बरं, आता आलाच आहात तर बाप्पाची आरती आणि मोदक मिस करू नका हां. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग.
कर्पूरगौरं करुणावतारं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि भवं भवामी सहितं नमामि गुणातीतकान्तं परब्रह्मशान्तं गुणातीतकान्तं परब्रह्मशान्तं सुविद्यादिदेवं भवारण्यदाहं सुविद्यादिदेवं भवारण्यदाहं उमानाथमीशं जराजन्मनाशं उमानाथमीशं जराजन्मनाशं परं ज्योतिर्लिंगं नमामीष्टलिंगं परं ज्योतिर्लिंगं नमामीष्टलिंगं कर्पूरगौरं करुणावतारं कर्पूरगौरं करुणावतारं. गणपती गजानन महाराज की जय. कर्पूर दीपेन निरांजयामि. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधांचे गण रक्षण करता गणपती गजानन आज आपल्या पदकमलांची सेवा करीत असताना श्लोक निलेश शिंदे सहकुटुंब सहपरिवार त्यांच्या राहत्या वास्तूमध्ये आता प्रतिवर्षी सालाप्रमाणे याही वर्षी अघ माघ माघ गणेशोत्सव निमित्त देव गणपती गजानन तुझं आव्हान, तुझं स्मरण, तुझं पूजन केले आहे. सेवा करत असताना या भक्ताच्या हातून कुटुंबाकडनं, लेकरा बाळाकडनं, कोणाकडनं कुठल्याही प्रकारचं काही देणं घेणं, सवळे, तंत्र मंत्र, मुखातून येणारे शब्द, कुठल्याही प्रकारचं चुकलं मागलं असेल, देणं घेणं राहिलं असेल, जाणून बुजून अजाणतेपणे कळत न कळत कुठल्याही प्रकारची भूलचूक झाल्याची क्षमायाचना मागायची राहिली असेल ते दूर करून सर्वांना सुदृढ निरोगी उत्तम आयु आणि आरोग्य प्रदान करेन. देवा गणपती गजानन तुझ्या जी काही सेवा केली त्या सर्व कुटुंबाला धार्मिक, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, क्रीडा क्षेत्रामध्ये यश द्या आणि तुझी सेवा गोड म्हणून या भक्तांचा सदैव सुखाचा सांभाळ करावा. केली सेवा मान्य करून घ्या. बोला गणपती गजानन महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया गणपती अप्पा मोरया. हर हर महादेव.
तर मंडळी, अशा प्रकारे मस्तपैकी आमचे बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि त्याचा मोहक चेहरा मनाला तर मोहून टाकणारा आहेच. आणि केशराच्या रंगाची छटा, कपाळावर कुंकुमाचा टिळा आणि त्याची प्रेमळ दृष्टी त्याच्या वात्सल्याची खरंच जाणीव करून देते, हो की नाही? सजावटीतली प्रत्येक वस्तू जणू गणरायाच्या चरणाशी अर्पण करण्यासाठीच इथे आलेली आहे असं वाटतं. समईचा मंद प्रकाश बाप्पाच्या चेहऱ्यावर पडताच बाप्पाचं रूप अधिक तेजस्वी वाटतं. मला असं वाटतं की ही फक्त एक मूर्ती नाही, तर आपल्या बाप्पाप्रती असलेल्या आपल्या प्रेमाने साकारलेलं हे एक रूप आहे. संकटहर्त्याला प्रसन्न करण्यासाठी महानैवेद्य, श्रीमंत नैवेद्याची गरज नाही, फक्त ही छोटीशी दुर्वा. कारण बाप्पाला दुर्वा फार प्रिय असते. भलेही आपण आयुष्यात काटकसर करत असू वा नसू किंवा आपल्या आयुष्यात भरभराट पैशांची असो वा नसो, पण एकदा बाप्पा घरी येणार म्हटलं की बाप्पाला जे काही आवडतं आणि बाप्पाच्या स्वागतासाठी जे काही लागणार असतं त्यासाठी बरोबर पैसे उभे राहतात आणि बाप्पा आपल्याकडून बरोबर करून घेतो. आणि म्हणून तर बाप्पा सगळ्यांना आवडतो आणि बाप्पाला आवडतात म्हणून आम्ही आता मोदक करतोय. माझी तर पहिलीच वेळ आहे मोदक करण्याची, तर बघूया कसे होत आहेत. आता जर तुम्हालाही घरी मोदक करायचे असतील तर ऐका. एक लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि त्याची एक छोटीशी पुरी बनवायला घ्यायची आणि त्या पुरीचा मधला भाग पातळ आणि साईडचा भाग जाड असला पाहिजे. एकदा ती पुरी थापून झाली की त्यात सारण भरायचं. सारण भरलं की ते व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि पुरीच्या कड्यांच्या जसं मी दाखवतेय तसं कळ्या बनवायला घ्यायच्या, या अशा. आता काय होतं की ज्या कडा असतात त्या जर पातळ राहिल्या तर ते फाटण्याची खूप शक्यता असते, त्यामुळे मधला भाग पातळ आणि साईडचा भाग थोडासा जाड असं ठेवायचं. त्यानंतर सगळ्या बाजूने कळ्या तयार करून झालं की मग आपल्या दोन बोटांच्या किंवा हलक्या हाताने असा मोदक क्लोज करायला घ्यायचा, जास्त जोर नाही लावायचा, आपोआप तो बंद होतो. आणि मग एक टोक काढायचं की मग झाला मोदक. हे सगळं हलक्याच हाताने करायचं, नाहीतर मोदक तुटण्याची फार दाट शक्यता असते. हे असं टोक काढून घ्यायचं. झाला की नाही मोदक? असे आम्ही जवळजवळ तीस पस्तीस मोदक बनवले. त्यातली ही मोदकांची पहिली बॅच. त्यानंतर मग श्लोकला मी मोदकाच्या पुरांचा बेस बनवायला शिकवला. मग त्यांनी त्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवून दिल्या. मग मी त्यांना कळ्या लावून मोदक बनवायची.
आणि काही वेळाने तर मावशीही आम्हाला जॉईन झाली. असं करता करता मोदक कधी करून झाले हे समजलं सुद्धा नाही आणि मला तर फार मजा आली. बरं, बाप्पाच्या आगमनाच्या वेळेस आम्ही काय काय मजा केली हे जर तुम्ही पाहिलं नसेल तर मागचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, Link मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि हो, तुम्हाला सुद्धा ही मजा अनुभवायची असेल तर तुमच्या घरीसुद्धा एकत्र बसून मोदक बनवून पहा. आता आमचे सगळे मोदक बनवून झालेत. आता आम्ही हे उकडायला ठेवतोय. आता मोदक बनवून झालेत आणि पूर्ण तयार आहेत आणि मावशी आता मस्तपैकी बाप्पाच्या नैवेद्याची तयारी करते. बाप्पांसाठी खास एकवीस मोदकांचं ताट, तेही केळीच्या पानामध्ये. आम्हाला तर असं झालंय की आम्ही कधी खातोय. नुसतेच मोदक नाही आहेत बरं का, भात वरण म्हणजेच कम्फर्ट फूडसुद्धा आहे. दोन प्रकारच्या भाज्या, कोशिंबीर, पापड असं सुंदर नैवेद्य आहे. हे असं नैवेद्याचं ताट मस्तपैकी भरून तयार आहे. आणि आता एकीकडे आरतीची तयारी सुरू आहे. तर नैवेद्य दाखवून आरतीला आपण सुरुवात करूयात.
मोरया.
सुंदर मस्तकी बाळा, निर्मळ वाहे दुर्दुरा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्माद लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. सागर मंथन केले, कामाची अवचित हरहर सापडले, विश्वास प्रकाशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाटे उच्चारी, कोटी रत्नांगाच्या अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गवारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आई पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. माता तुझ नाही, काही शब्द परंतु न बोले काही, साई कृपा करता पडलो प्रवाही, तू भक्ता मागे पावक लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा, देशापासून थोडी थोडी भोकाशा, अंबे तुझ वाचून कोणती आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज शेषा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. मूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, जेती तेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
अंतरी तू एक दत्त.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.